अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. 23 मे 2024 वार गुरुवार, ह्या दिवशी वैशाख पौर्णिमा आहे. आता हा जो पौर्णिमेचा काळ आहे तो कधी सुरू होतो ते आपण बघूया. तर 22 तारखेला म्हणजेच बुधवारी संध्याकाळी 6:49 सुरुवात होणार आहे आणि 23 तारखेला संध्याकाळी 7:23 म्हणजे 7:30 दरम्यान संपणार आहे. आता पौर्णिमेचं येतं ते सत्यनारायण कधी करायचं? बुधवारी संध्याकाळी सुरू होणार आहे, म्हणजे 6:49. थोडक्यात काय, तुम्ही 7 वाजता सत्यनारायण घातलं तरी हरकत नाही. ज्यांना बुधवारी सत्यनारायण करणं शक्य होणार नाही त्यांनी अगदी गुरुवारी केलं तर अतिशय उत्तम, कारण गुरुवारी 7:30 पर्यंत पौर्णिमा आहे. आता सत्यनारायण हे आपल्याला पौर्णिमेच्या कालावधीतच करायचं असतं, म्हणून अगदी बुधवारी केलं तुम्ही तरी चालेल किंवा गुरुवारी केलं तरी चालेल. आता वैशाख पौर्णिमेला म्हणजेच 23 तारखेला अतिशय शुभ योग जुळून आलेला आहे. कुठला योग आहे ते तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आहे सगळ्यात आधी जो योग जुळून आलेला आहे तो आहे गुरु आदित्य योग, शुक्र आदित्य योग आणि गजकेशरी योग. म्हणजे हिंदू पंचांगानुसार हे तिन्ही योग ह्या वैशाख पौर्णिमेला जुळून आलेले आहे, म्हणून या दिवशी अनन्यसाधारण महत्व आहे. का गुरु आदित्य योग आहे, शुक्र आदित्य योग आहे आणि गजकेशरी योग आहे. ह्या दिवशी जे काही उपाय, जे काही सेवा तुम्हाला जेवढं करता येईल तेवढं करून घ्या आणि पुण्य आपल्या पदरी पाडा. त्यातल्या त्यात गुरुवार असल्यामुळे हा दिवस अतिशय सुवर्ण आहे, कारण आपल्याला माहिती आहे की पौर्णिमेला आपण भगवान विष्णू माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि गुरुवार असल्यावर हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि तीन योग जुळून आल्यामुळे खूप जास्त फायदा होणार आहे. कुठल्याही शुभ काळात शुभयोगी जेव्हा तुम्ही सेवा करत असता तेव्हा त्याचं कर्मफळ तुम्हाला तेवढ्या पटीने मिळत असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं थोडंसं आपण दानाकडे वळूया. सेवा तर आपण करत असतो पण दान करायचं आहे. वैशाख महिना आहे, अंगाची लाही लाही सगळ्यांची झाली आहे, वातावरण इतकं उष्ण झालं आहे की ते आपल्यासारख्यांनाही सहन करता येत नाही. पण ज्यांना घरदार नाही त्यांनी काय करावं? ह्या सर्वार्थ सिद्धी योगामध्ये जर तुम्ही दान धर्म केलं तर तुम्हाला खूप जास्त पटीने फायदा होणार आहे. यथाशक्ती यथाभक्ती काही ना काही दान करा. आता दान करण्यामध्ये काय तुम्हाला सांगते, सगळ्यांना माहिती की वातावरण खूप तापलं आहे. शक्य असेल तर एखाद्या गरीबाला, ज्याला गरज आहे, गरजू व्यक्तीला तुम्ही चप्पल दान करू शकता. अगदी प्लास्टिकची करू नका, दुसरी कुठली पण तुम्ही चप्पल दान करू शकता. छत्री दान करू शकता की बुवा तुला घर नाही, छत नाही, तर तुम्ही छत्री तरी त्याला दान करू शकता. एखाद्याला अन्न दान करू शकता.
एखाद्याला खरंच आपलं इतकं भाग्य असेल, जर तुमची परिस्थिती असेल तर तुम्ही कुठेतरी पाण्याचा माठ वगैरे ठेवून तो भरून ठेवा, म्हणजेच काय तुम्ही जलदान करू शकता. ते नाही करणं शक्य होतं, यथाशक्ती एखादी घागर जर तुम्ही अक्षय तृतीयेला हे दान धर्म केलं नसेल तर आजचा दिवस म्हणजे गुरुवारचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही ह्या दिवशी एखाद्या गोरगरिबाला तुम्ही करा घ्या, केळी घ्या किंवा माठ घ्या, काही पण तुम्ही दान पाण्यासकट दान करू शकता. याचा तुम्हाला खूप जास्त प्रमाणात फायदा होईल. आणि खरं तर प्रत्येक सेवा, प्रत्येक जो काही उपाय आहे तो फायदा करण्यापेक्षा ना माझ्यामुळे कोणाचं तरी काहीतरी चांगलं होतंय ना, हा मनात भाव असणं खूप महत्त्वाचं आहे. कुठलाही भाव न ठेवता तुम्ही फक्त की मला काहीतरी मिळावं म्हणून दान धर्म करण्यापेक्षा माझ्याकडनं जेवढं चांगलं होईल तेवढं मी करेल, ही जर भावना ठेवली तर खूप खरंच सगळ्यांचं खूप चांगलं होईल. आता आपण सेवेकडे येऊया. जसं गुरुवार आहे, आपल्याला माहिती आहे की गुरु आदित्य योग जुळून आलेला आहे. आपण आपल्या गुरूंची सेवा आवर्जून करत असतो, पण त्याच्याच पद्धतीने आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा करणं हे ना अनिवार्य आहे आणि ते आपल्या हातून झालंच पाहिजे. आता ती कशी सेवा करायची ते तुम्हाला सांगते. दिवसभरात अगदी ज्यांना गुरुवारी करणं शक्य होणार नाही त्यांनी बुधवारी संध्याकाळी 7 नंतर ह्या सेवा केल्या तरी चालेल. आता हा जो सर्वार्थ सिद्धी योग आलेला आहे की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला पूजा करण्याचा दिवस मानला गेलेला आहे. संध्याकाळी अगदी तुम्ही सत्यनारायण केलं, बुधवारी करा किंवा गुरुवारी करा, कधी पण, जसं मी तुम्हाला टाइमानुसार सांगितलं आहे. सत्यनारायण झाल्यावर घरात भगवान विष्णूंचा फोटो मूर्ती असेल अतिशय उत्तम, प्रभू श्रीरामांची मूर्ती फोटो असेल अतिशय उत्तम, बाळकृष्णाची मूर्ती फोटो असेल अतिशय उत्तम, जे काही तुमच्याकडे असेल किंवा महाराजांची फोटो मूर्ती असेल तरी चालेल, तुम्ही त्याच्यावर सेवा करायची आहे. सेवा काय करायची आहे, भगवान विष्णू किंवा भगवान बाळकृष्ण किंवा भगवान विष्णूंची मूर्ती फोटो असेल तर त्यांना तुम्हाला जी तुळस आहे ती तुम्हाला अर्पण करायची आहे. विष्णू सहस्रनामावली म्हणजेच भगवान विष्णूंची 1000 नावं घेऊन तुम्हाला ते पठण करायचं आहे. नाही शक्य होत तर फक्त ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा मंत्र जाप करून तुम्हाला ही सेवा करायची आहे. ह्या शुभ काळात कृपया करून सेवा चुकवू नका. तुमचे कितीही अडलेली कामं असेल, कितीही तुम्हाला त्रास असेल, संकट असेल, तुम्ही ह्या सेवा केल्या तर तुम्हाला याचा खरंच सांगते खूप फायदा होणार आहे. आता जसं तुम्हाला सांगितलं, बुधवारी नाही शक्य होत तर गुरुवारी सकाळी उठल्यावर विष्णू सहस्रनामावलीचं तरी पठण करायला विसरू नका. विष्णू सहस्रनामावली किंवा विष्णू सहस्रनाम पठण करा, श्रवण करा, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करा. त्याच्याच बरोबर दिवसभरात किंवा अगदी संध्याकाळी देवासमोर बसून 11 वेळा तरी व्यंकटेश स्तोत्रमचं पठण झालंच पाहिजे. 11 वेळा संस्कृतमध्ये. परवाची सेवा खूप महत्त्वाची आहे, हा योग खूप शुभ आहे, म्हणून सांगते की ह्या शुभ योगाचा फायदा करून घ्या. तर तुम्हाला काय करायचं आहे, ज्या तुम्हाला सेवा सांगितल्या की तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे किंवा व्यंकटेश स्तोत्रम 11 वेळा आवर्जून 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 पठण करा. त्याच्याबरोबर श्री सुक्तम, कुंकुमार्चन, परवाच्या दिवशी गुरुवारी कुंकुमार्चन करायला विसरू नका. अगदी ओम न तुम्हाला जो काही मंत्र येतो किंवा अगदी की तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्च ह्या मंत्राचा नवार्णव मंत्राचा मंत्र जाप करून किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः नमो नमः नमो नमः म्हणताना त्या श्रीयंत्रावर, देवीच्या टाकावर, देवीच्या मूर्तीवर जे काही असेल तुमच्या घरात, फोटो, मूर्ती, टाक, श्री यंत्र, नमो नमः म्हणताना आपल्याला कुंकवाचा अभिषेक करायचा आहे. ही खूप प्रभावी सेवा आहे, करून बघा. त्याच्याच बरोबर विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा म्हणा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणा, कुबेर मंत्र 16 वेळा म्हणा. त्याच्याच बरोबर आपली कुठलीही कुलदेवी असतो, नवार्ण मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय ह्या मंत्राचा तुम्ही मंत्र जाप करा. ज्या सेवा सांगती आहे त्याच्यातलं जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं तुम्ही करा. त्याच्याच बरोबर तुम्ही ह्या बघा, काही सेवा तुम्ही पठण करा, काही तुम्ही श्रवण करा, तुमची इच्छा. आता जसं तुम्हाला सांगते महालक्ष्मी अष्टकम, त्याची 16 पाठ, म्हणजे एक पाठ तुम्हाला शक्य असेल तर एक करा, 16 केला तर खूप सुंदर, 16 पाठ करा. नाही शक्य होत तर दिवसभरात जेवढं पठण करता येईल तेवढं पठण करा आणि ते सांगा की भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा माझ्या घरावर अखंड राहू दे. तुम्हाला माहिती आहे बऱ्याच घरात, प्रत्येकाच्या घरात भगवान विष्णू ही म्हणजे माता लक्ष्मी हे भगवान विष्णूंचे पाय चेपत असते. कारण माता लक्ष्मीला पण माहिती आहे की भगवान विष्णू सगळ्यांचं पालन करता आहे, त्यांना हा सगळ्या जगाचा भार उचलायचा आहे, म्हणून ती नेहमी विष्णूंचे पाय चेपत असते. आणि तुम्हाला सांगते, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा ज्या ज्या घरात होते ना त्या घरात कधीही पैशाची कमतरता राहत नाही. म्हणजेच काय घरात काय लाखो करोड रुपये पडून राहतील असं अजिबात नाही, पण घरात सुख शांती समाधान, जो काही तुम्हाला दर महिन्याला पगार येतो त्याच्यातला तुमचा व्यवस्थित बॅलन्स राहील तेवढ्यात तेवढं तुम्ही खाऊन पिऊन सुखात, आनंदात आणि ऐश्वर्यात जगाल, एवढं प्रभावी आहे. दररोज ह्या सेवा करणं शक्य होत नाही तर म्हणजे आपण संसारिक माणूस आहोत, रोज आपल्याला ह्या सेवा करणं शक्य होत नाही, पण जेव्हा जेव्हा ह्या सेवेचा काळ येतो तेव्हा तेव्हा आवर्जून करा. ज्यांना शक्य होईल त्यांनी दुर्गा सप्तशती ग्रंथाचं पठण करा. आपल्याला माहिती आहे की आपल्याला कुळस्वामींची पण सेवा करायची आहे. ज्यांना दुर्गा सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही, केंद्रात सामूहिक पाठ असतो, आवर्जून जा, हजेरी लावा. तेही नाही करणं शक्य होत तर सिद्धकुंजिका स्तोत्रमचं तुम्ही 11 वेळा पठण करू शकता. ते पण अतिशय सोपं आहे, वाचायलाही छान आहे, ऐकायलाही तेवढंच सुंदर आहे. 11 वेळा पठण केलं तरी चालेल, कारण दुर्गा पाठ ज्यांना सप्तशती पाठ करणं शक्य होत नाही त्यांनी फक्त सिद्धकुंजिका स्तोत्रमचं पठण करायचं. दुर्गा पाठमचं फलम तुम्हाला दुर्गा पाठाचा फळ मिळणार आहे. जेवढ्या सेवा सांगितल्या आहेत तेवढ्यात तेवढं करायचा प्रयत्न करा. शुभ दिनी शुभ योगावर जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या सेवा करता याचा प्रभाव तुम्हाला बघायला मिळतोच. सत्यनारायण चुकवू नका, सत्यनारायण करा. अगदी तुम्ही बुधवारी, तुम्हाला गुरुवारी काही कार्यक्रम असेल जाणं शक्य होणार नाही किंवा करणं शक्य होणार नाही, तुम्ही अगदी बुधवारी केलं तरी चालेल किंवा तुम्ही गुरुवारी आवर्जून करा. त्याच्याच बरोबर आपल्याला आपल्या गुरूंची सेवा चुकवायची नाहीये. गुरूंची सेवा आयुष्यात असणं किती महत्त्वाचं आहे तुम्हाला सगळ्यांना नव्याने सांगायची मला गरज नाहीये. जेवढं तुम्हाला शक्य होईल तेवढं करा. शुभ दिनी शुभ वेळेवर सेवा करा. हा दिवस परत नाही, हा योग परत नाही, म्हणून सांगते जास्तीत जास्त सेवा करा. आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.